लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या विभागात महायुतीला आणि त्यात सर्वात जास्त भाजपला जोरदार फटका बसला तो म्हणजे मराठवाडा. त्यावेळी त्याला कारणीभूत होता मनोज जरांगे फॅक्टर. आता विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत, 23 तारखेला विधानसभेचा निकाल जाहीर होईल, पण लोकसभेला मराठवाड्यात जसा जरांगे फॅक्टर चालला तसा विधानसभेलाही चालला का आणि याचा फटका महायुती किंवा महाविकास आघाडी कोणाच्या उमेदवाराला जास्त बसू शकतो हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रेम प्रकाश, आपण पाहत आहात news tapu. स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार आपण मराठवाड्यात कुठून कोण बाजी मारणार याचा अंदाज घेऊया. पत्रकारांच्या पोलनुसार मराठवाड्यात महायुती 14 ते 19 जागावर जिंकू शकते, तर महाविकास आघाडी 20 ते 23 जागांवर जिंकू शकते आणि अपक्ष 1 ते 5 जागा जिंकू शकतात. आता आपण मतदारसंघाप्रमाणे कोण बाजी मारू शकतो ते पाहूया. आपण beed जिल्ह्यातील परळीपासून सुरुवात करूया. परळीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झाली. dhananjay munde विरुद्ध शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख अशी ही लढत झाली. परळीमध्ये पहिल्यांदाच यंदा कमळाच्या चिन्हाशिवाय लढत झाली आणि दोन मुंडे एकत्र आले, पंकजा मुंडे आणि dhananjay munde. तरी देखील धनंजय मुंडेसाठी धक्कादायक निकाल परळीमध्ये नोंदवला जाऊ शकतो. इथून राजेसाहेब देशमुख विजयी होऊ शकतात असं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. त्यानंतरचा दुसरा मतदारसंघ आहे beed मतदारसंघ. बीडमध्ये काका विरुद्ध पुतण्या असा सामना झाला आहे. यामध्ये शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर बाजी मारताना दिसत आहेत. योगेश क्षीरसागर डेंजर झोनमध्ये आहेत. त्यानंतर माजलगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रकाश सोळंकी, शरद पवार गटाचे मोहन जगताप आणि अपक्ष उमेदवार रमेश आडसकर यांच्यात जोरदार सामना झाला. बाकी अपक्ष उमेदवार प्रभावी कामगिरी करू शकले नाही, त्यामुळे या ठिकाणी रमेश आडसकर बाजी मारतील असं स्थानिक पत्रकार सांगत आहेत. तर आष्टीमधून suresh dhas, गेवराईमधून विजयसिंह पंडित विजयी होतील असे पत्रकार सांगत आहेत. तसेच केजमधून शरद पवार गटाचे पृथ्वीराज साठे मोठा उलटफेर करतील व विजय मिळवतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. यानंतर parbhani जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये गंगाखेडमध्ये महायुती पुरस्कृत रासपचे रत्नाकर गुट्टे, परभणीमध्ये ठाकरे गटाचे राहुल पाटील, पाथरीमध्ये काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे विजयी होऊ शकतात. तर जिंतूरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विजय भांबळे हे मेघना बोर्डीकर यांना जोरदार धक्का देत विजय मिळवतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. आता पाहूया मनोज जरांगे यांचा मोठा प्रभाव असणारा जिल्हा म्हणजेच jalna जिल्हा.
या ठिकाणी काय परिस्थिती असेल? मराठा आरक्षणावर वक्तव्य केल्यामुळे लोकसभेला रावसाहेब दानवेंना पराभवाचा सामना करावा लागला होता. विधानसभेला jalna जिल्ह्यात जरांगे फॅक्टरीचा प्रभाव असला तरीही भोकरदनमध्ये रावसाहेब दानवेंचे पुत्र संतोष दानवे हे थोड्या फरकाने शरद पवार गटाचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांचा पराभव करून पुन्हा बाजी मारतील. तसेच jalna मतदारसंघात कैलास गोरंट्याल विरुद्ध अर्जुन खोतकर असा सामना झाला. यामध्ये शहरी भागामध्ये गोरंट्याल आघाडीवर असतील, पण ग्रामीण भागातून खोतकरांना चांगलं मताधिक्य मिळेल. इथे गोरंट्याल विजयी होतील. तसेच घनसावंगीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिकमत उढाण विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे rajesh tope अशी लढत होईल. ही लढत मागच्या विधानसभेप्रमाणे आटीतटीची लढत होईल आणि इथे rajesh tope सहाव्यांदा बाजी मारतील. बदनापूरमध्ये भाजपचे नारायण कुचे विजयी होतील, तर परतूरमध्ये भाजपचे बबनराव लोणीकर पुन्हा आपली आमदारकी राखण्यात यशस्वी होतील. यानंतर आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील निकाल कसा लागू शकतो ते पाहूया. छत्रपती संभाजीनगर पूर्वमध्ये भाजपचे अतुल सावे, काँग्रेसचे लहुजी शेवाळे व MIMचे इम्तियाज जलील हे प्रमुख उमेदवार रिंगणात होते. यामध्ये अतुल सावे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्ये जोरदार लढत झाल्याचं आपण पाहिलं. काँग्रेसचे उमेदवार लहुजी शेवाळे यांचा प्रभाव या मतदारसंघात फारसा जाणवला नाही. अगदी शेवटच्या क्षणी अतुल सावेंनी वातावरण फिरवल्याच्या चर्चा आहेत, त्यामुळे अतुल सावे इथून विजयी होतील. तर छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली. मतदानाच्या 2 दिवस आधी कालीचरण महाराज यांनी मनोज जरांगे पाटलांवर केलेल्या वक्तव्यामुळे संजय शिरसाट यांच्या बाजूने असलेलं वातावरण फिरवण्यात राजू शिंदे यशस्वी होतील. यामुळे शिरसाट यांना पराभवाचा धक्का बसू शकतो. छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल विरुद्ध ठाकरे गटाचे बाळासाहेब थोरात विरुद्ध MIMचे नासिर सिद्दीकी अशी तिरंगी लढत झाली. यामध्ये शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल विजयी होतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर फुलंब्रीमध्ये भाजपच्या अनुराधा चव्हाण विरुद्ध काँग्रेसचे विलास आवताडे अशी लढत झाली. इथे अनुराधा चव्हाण बाजी मारतील व विजय मिळवतील. पैठण मतदारसंघातून शिंदे गटाचे विलास भुमरे विजयी होतील. तर गंगापूर विधानसभेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार सतीश चव्हाण विरुद्ध भाजपचे प्रशांत बंब अशी जोरदार लढाई झाली. पण शेवटच्या क्षणी प्रशांत बंब यांनी जोरदार फाईट देऊन काही मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यात यश मिळवल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे इथे फाईट टफ झाली असून थोड्या फरकाने सतीश चव्हाण बाजी मारू शकतात असं स्थानिक पत्रकार सांगत आहेत. त्यानंतर कन्नडमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून रावसाहेब दानवे यांची मुलगी व हर्षवर्धन जाधव यांची पत्नी संजना जाधव विरुद्ध ठाकरे गटाचे उमेदवार उदयसिंग राजपूत आणि हर्षवर्धन जाधव अशी तिहेरी लढत झाली. नवरा बायकोच्या भांडणात कन्नडमधून उदयसिंग राजपूत पुन्हा बाजी मारतील असं चित्र आहे.
वैजापूरमधून ठाकरे गटाचे दिनेश परदेशी विजयी होतील, तर सिल्लोडमधून abdul sattar यांना मोठा धक्का बसू शकतो. इथून ठाकरे गटाचे सुरेश बनकर विजयी होऊ शकतात. आता आपण dharashiv जिल्ह्यामध्ये असणाऱ्या विधानसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल याची माहिती घेऊया. dharashiv जिल्ह्यामध्ये एकूण 4 मतदारसंघ आहेत. त्यामध्ये परांडा मतदारसंघात ठाकरे गटाचे राहुल मोटे विरुद्ध शिंदे गटाचे तानाजी सावंत असा सामना झाला. यामध्ये तानाजी सावंत बाजी मारतील असा अंदाज पत्रकारांनी व्यक्त केला आहे. तर उमरगामध्ये शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले, तुळजापूरमध्ये भाजपचे राणा जगजित सिंह पाटील आणि उस्मानाबादमध्ये ठाकरे गटाचे कैलास पाटील हे 3 जण आपली आमदारकी कायम राखतील. त्यानंतर आपण hingoli जिल्ह्यातील मतदारसंघातील लढती पाहू. कळमनुरी या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे santosh bangar विरुद्ध ठाकरे गटाचे संतोष टारफे असा सामना झाला. यामध्ये संतोष टारफे बाजी मारून santosh bangar यांना पुन्हा जोरदार धक्का देतील असा अंदाज वर्तवला जात आहे. hingoli विधानसभेत ठाकरे गटाच्या भाग्यश्री पाटील विद्यमान आमदारांना धक्का देऊन विजयी होतील अशी शक्यता आहे. याशिवाय वसमत मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजू नवघरे विजयी होतील. यानंतर देशमुख घराण्यांचा बालेकिल्ला असलेला latur जिल्ह्यातील विधानसभामध्ये निकाल कसा असेल ते आपण पाहूया. latur ग्रामीणमधून काँग्रेसचे धीरज देशमुख, latur शहरमध्ये काँग्रेसचे amit deshmukh, अहमदपूरमध्ये अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील, निलंग्यातून भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर आणि औसामधून भाजपचे अभिमन्यू पवार हे 5 आमदार होतील. तर उदगीरमध्ये अजित पवार गटाचे संजय बनसोडे विजयी होतील अशी चर्चा आहे. त्यानंतर nanded जिल्ह्यामध्ये हदगाव मतदारसंघात काँग्रेसचे माधवराव पाटील जवळगावकर, किनवटमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदीप नाईक, भोकरमध्ये अशोक चव्हाण यांच्या कन्या shreejaya chavan विजयी होतील. त्यानंतर nanded उत्तरमधून शिंदे गटाचे बालाजी कल्याणकर, nanded दक्षिणमधून काँग्रेसचे मोहन हंबर्डे, लोहा मतदारसंघात अजित पवार गटाचे प्रताप पाटील चिखलीकर, नायगावमध्ये काँग्रेसच्या मिनल पाटील खतगावकर, देगलूरमधून भाजपचे जितेश अंतापूरकर, मुखेडमधून भाजपचे तुषार राठोड आमदार होतील. तर हे होते स्थानिक पत्रकारांच्या exit poll प्रमाणे मराठवाड्यात विजयी आणि पराभूत होणाऱ्या उमेदवारांचे विश्लेषण. तुम्हाला काय वाटते, तुमच्या मतदारसंघात कोण विजयी होईल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.